पहिला निर्णय सर्व पत्रकार बांधागर नमस्कार पहिला निर्णय असा झाला की मान्य राज्य सरकारनं मुख्यमंत्री साहेबांना दोन उपमुख्यमंत्री साहेबांना आणि मंत्री महोदयांनी जो मराठा समाजासाठी ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत आणि ज्यांच्या सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर त्यांच्या गणगतातील सर्व राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कोणबी प्रमाणपत्र देण्यात येणार असा कायदा बनवायसाठी सरकारनं काल अध्यादेश काढलाय आदेशित केले की सगळ्या सोयऱ्यांना त्याच नोंदणीच्या आधारावर नोंद असली तरीही प्रमाणपत्र घेता येईल त्यासाठी जो काल त्यांनी राजपत्रित अधिसूचना केल्या अध्यादेश तो काढलाय त्यामार्फत किमान पहिलं प्रमाणपत्र एक मेपर्यंत त्या कायद्याची तात्काळ लगेच अंमलबजावणी होण्यासाठी हे आंदोलन तोपर्यंत तो कायमस्वरूपी अंतरवादीच सुरू राहणार कारण आपण मराठा समाजाला सांगितलं होतं मराठा समाजाला आरक्षण पूर्ण परिपूर्ण मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही त्या शब्दावर आपण ठाम येत कि काल मुंबईत मोर्चा होता त्या मोर्चात जो कायदा पारित झालाय जो राजपत्रित आदेंदे झालाय त्याची अंमलबजावणी होऊन पहिलं प्रमाणपत्र मिळेपर्यंत अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणारे हा पहिला निर्णय झाला दुसरा हे आंदोलन आता कायम हे आंदोलन मराठ्यांनी टक्के जिंकलेले त्यात काय बोलण हे झाल्याच्या नंतर आम्ही रायगडला दर्शनाला जाऊ असं म्हणलो होतो तर उद्या एकोणतीस जानेवारी रोजी आम्ही आंतरवादी होऊन विश्वाची राजधानी आहे रायगडावरती छत्रपती शिवरायांच्या दर्शनाला उद्या आम्ही जात आहोत तर तीस जानेवारीला सकाळी आम्ही रायगडाचं दर्शन घेणार आहेत उद्या इथून आम्ही निघणार आहेत एकोणतीस ला आणि तीस ला दर्शन घेणार आहेत मग एकतीस ला घरी जाणार आहे समजा पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर या कायद्याच्या आधारावर या कायद्याचा फायदा म्हणूया म्हणजे या कायद्याच्या अंमलबजावणी होऊन पहिले प्रमाणपत्र मिळाल्यावर महाराष्ट्राच्या था वतीनं आम्ही विजयी कार्यक्रम घोषित करणार प्रचंड मोठा विजय सभा म्हणूयात किंवा विजय कार्यक्रम मोठा महाराष्ट्रातल्या था मराठ्यांचा घेणार आहे पुन्हा दुसऱ्यांदा गुलाब हा कायदा पारित केलेल्याचा गुलाब आणि दुसरा गुलाब हा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली म्हणून दोन दिवाळी होणार काल झाली आणि आता कायद्याची अंमलबजावणी माझ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आंतरवाळीतून विनंती की काल जो आपण राजपत्रित अध्यादेश काढलाय मराठा समाजासाठी सगळ्या सोयऱ्यांचा त्या कायद्याची तुम्ही तातडीनं उद्यापासून अंमलबजावणी करावी ही सरकारला माझी विनंती सरकारला आज दोन विनंती आहेत आता म्हणजे पत्रकार परिषद थांबवायला कि पत्रे आदेश, आदेश ने ने करा पत्रेत आपण आदेश अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी तातडीने करावी ही सरकारला विनंती मराठवाड्याचे जे गॅजेट अठराशे ते शिंदे समितीला देऊन ते तातडीनं ते लागू करावं ही सरकारला विनंती आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना तीही लागू करावी सातारा संस्थांचं गॅजेट हे शिंदे समितीकडे देऊन तीही लागू करावं आणि बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेट आहे तीही लागू करावं ही, करा करा ही सरकारला सर माद सर आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे आता शेवटी पुन्हा एकदा काल सरकारनं जो अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी होऊन समाजाला त्याचा फायदा होत नाही त्या कायद्याचा तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणारे किंवा मग त्याची अंमलबजावणी करून एक पत्र जरी मिळालं एक पत्र त्या कायद्याच्या मार्फत किंवा एक पत्र जरी मिळालं तरीही आंदोलनाच्या बाबतचा विचार त्या दिवशी केला जाईल आणि समाजासमोर ते सांगूनच पुढचा निर्णय घेतला जाईल महाराष्ट्रातल्या समाजाला याच आंतरवालीच्या व्यासपीठावर विनंती आहे की मराठा समाजाला जो काल कायदा पारित केला त्याची अंमलबजावणी होईपर्यंत हे अंतर्गत आंदोलन थांबणार नाही